नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं पहिले तर दावण आली मोहसिन भाईची. पुसद, दिग्रस, उमरखेड बाजारामध्ये दावण असते भाऊची. आणि आज यांच्याकडे लाल कलरमध्ये वासरांचा एक पूर्ण लॉटच आहे. जर कुणाला घ्यायचा असेल, वर मोबाईल नंबर दिला आहे, कॉल करा आणि जोड्यांची किंमत विचारून आपण या जोड्यांचा व्यवहार करू शकता. त्याच्यानंतर पुढची जोडी आपल्याकडे आलेली आहे, दोन दात अवदात गोरे आहे. धीरज भाऊ वाघ यांचे गोरे आहे, रोहिणी कोटेश्वर, तालुका देवळी, जिल्हा वर्धा. मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एकोणऐंशी एक्क्याण्णव ब्याण्णव बावन्न. या नंबरवर कॉल करून हे गावरान गोरे आहे पांढऱ्या रंगामध्ये, अवदात दोन दात गोरे आहे. कॉल करून आपण या गोऱ्याचा व्यवहार करू शकता. वर्धा जिल्ह्यातून देवळी तालुका या ठिकाणावरून हे गोरे आहे. आणि त्याच्यानंतर पुढची कालवड आहे कृष्ण महाराज खेडी वनोली यांच्याकडची गीर जातीची कालवड आहे, तपासून दिली जाईल. तीन महिन्याची गाभण कालवड आहे आणि व्यवहार खात्रीशीर केला जाईल. याच्या आधी आपण दोन तीन दिवसाआधी एक वासरांचा जोड टाकला होता यांचा, जो त्रेचाळीस हजार रुपयाला विकला गेला आहे. पंचवीस हजार.